हाय सगळ्यांना, lifestyle janhavi. मी तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये खूप सारं स्वागत करते. तर आता मी बसलेले आहे बघ कुठं, बसमध्ये बसलेले आहे मी आता. चकुली बघा काय करते. चकुलीला भुका लागल्यात ना, चकुली लागल्या चिप्स खायला. स्वरा बसल्या इथं. आणि आता गावावरून मी इतके दिवस तुम्ही माझे गावाकडचे ब्लॉग बघितले असतील बघा, एक 2-3 तरी ब्लॉग माझ्या गावाकडचे होते. तर आता गावावरून मी चालले बघा बेंगलोरला.
अगं मी मला बघू नका, मी पीस खायची.
तर आता गावावरून सुट्टी संपली, आता स्वराचं स्कूल चालू होईल 27 तारखेला. मग त्या आधीच म्हणलं जाऊन घरला तिथलं क्लिनिंग हे करावं लागल. चाललंय बघा आता गावावरून, गावाची सुट्टी संपली, आता बेंगलोरला. व्हिडिओ असेच कंटिन्यू करा. यांनी आहे तिथं झोपले, त्यांनी घ्यायला आलेले मला. आतापर्यंतच्या ब्लॉगमध्ये तुम्ही ह्यांना बघितलंच नाही बघा. आमच्या ह्यांचं तोंड बघा जरा, बघू दाखवा बघू की हे बघ. ह्यांनी झोपलेत आमचं इथं. आणि इथं कुठं बसलेलं आहे मी दाखवते तुम्हाला. तर ट्रॅव्हल्समध्ये बसलेलं आहे बघा, ट्रॅव्हल्समध्ये बसलेलं आहे. इथं ही शीट असते बघा ट्रॅव्हलची, एवढी मोठी शीट आहे, त्यामध्ये आम्ही चौघ जण बसतोय. एवढी मोठी जरी शीट असली तर चौघा जणांना जागा पुरत नाही, तसंच चेंगरून बसायला लागते. हा बसमध्ये बस. इथं टीव्ही आहे, पण टीव्ही काय चालू करत नाही आता, बंदच असते. इथं AC बघा, आणि इथं बॅगा ठेवलेल्या आहेत खाली. आणि या साईडला असं पडदा असते. इकडं खिडकीच्या साईडला पण बाहेरचं दिसतंय तुम्हाला बघा.
तर दाखवलं बघा तुम्हाला मी. आणि हा प्रवास असतो इथे बघा, तिथनं आम्ही खरसुंडीमधनं किती 3:30 वाजता बसलेलो आणि आता मी सकाळी ब्लॉगिंगला सुरुवात केली बघा.
गाडी.
आता सकाळचे 7 वाजले आणि 7 वाजताच मी ब्लॉगिंगला सुरुवात केली.
आले आले.
तिथनं 3:30 वाजता बसलेलो आणि आता इथं वाजले बघा सकाळच्या 8:30 वाजले असतील. आणि मग अजून तर काय पोचलेलं नाही घरात, आम्ही घरात पोचलेलो नाही बघा. मग आता पोचल्यानंतर तुम्हाला दाखवतेच मी. अजून तर ट्रॅव्हल्समध्ये बसमध्येच आहे अजून. तिथनं बसलेलं 3:30 वाजता, आता वाजले बघा दुपारच्या 3:30ला आणि आता वाजले सकाळच्या 8:30, म्हणजे जवळजवळ किती तास ट्रॅव्हल्समध्ये बसावं लागते. इकडं चाललंय चिकुलीचा आणि सराचा खेळ चाललेला आहे. तर चला मग व्हिडिओ असाच कंटिन्यू करा.
सकाळ झाली.
पोचले बघा आता घरात आम्ही, आताच पोचलो. तुम्हाला सांगितलंच मी तिथं बसलेलं किती वाजता, तिथं बसलेलं दुपारी, काल दुपारी 3:30 वाजता ट्रॅव्हल्समध्ये आणि आता सकाळी 10:30 वाजता इथं घरात मध्ये पोचले बघा. आणि इथून पुढं तुम्हाला खूप छान छान असे ब्लॉग बघायला मिळतील माझे इथले घरातले. होम टावरचं पण ब्लॉग मी पोस्ट करणार आहे. परत अजून घरात मी काय काय घेऊन आले गावावरून, तर सगळं काय तुम्हाला बघायला मिळेल. तर व्हिडिओ असाच माझा बघा सगळ्यांनी, व्हिडिओला खूप सारं प्रेम द्या आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आमच्या हिने गेले दुकानात आता आणि इथे लागले सरा सरा इथं उभा राहिले. छकुली आत काहीतरी ब्रश करायला लागले बघा, छकुली ब्रश करत्या आणि मी इथं बसले. आता आल्यानंतर थोडं ते कंबरटनी दुखायला लागले, कारण की एक शीट तर मोठी असते, पण चौघजण म्हणल्यानंतर स्वरा, छकुली, मी, ह्याने एका सीटवरती म्हणल्यानंतर ते अवघडून गेल्यासारखं झालं होतं. रात्रभर एवढी झोप पण लागली नाही, का तर ती गाडी असं पाठीमागची सीट होती आणि ती उचलून आपटत होतं सारखं, त्यामुळं मग चला मग मी व्हिडिओ काय जास्त मोठा करत नाही, व्हिडिओ होतच मी थांबवते. हा माझा व्हिडिओ खरसुंडी ते बेंगलोरचा प्रवास माझा थोडा थोडा जसा शूट होतोय तसा मी तुम्हाला दाखवलाय. तर नक्की सगळ्यांनी बघा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि खूप सारं प्रेम द्या व्हिडिओला, जेणेकरून मी अजून छान छान व्हिडिओ तुम्हाला दाखवत जाईन. तर भेटते पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या.